आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांचे होणार समायोजन. पहा सविस्तर अपडेट. शाळांमधील अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे सुधारित समायोजन होणार. वेतन असे असणार. शासन निर्णयात सुधारणा. दोन हजार सोळाच्या शासन निर्णयातील तरतूद रद्द. महत्त्वपूर्ण शासन निर्णय समोर आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांच्या शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती, वैयक्तिक मान्यता व समायोजनबाबत राज्य शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सन दोन हजार सोळामधील शासन निर्णयात नमूद करण्यात आलेली नो वर्क नो पे ही तरतूद आता रद्द करण्यात आली असून त्याऐवजी पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या सुधारित समायोजन धोरणानुसार कारवाई करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. पार्श्वभूमी अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील शाळांमध्ये अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळा रोजी निर्गमित करण्यात आला होता. त्या निर्णयातील तरतूद क्रमांक सातनुसार ज्यांचे समायोजन होणार नाही अशा कर्मचाऱ्यांना समायोजन होईपर्यंत नो वर्क नो पे या तत्वावर वेतन अदा न करण्याची अट होती. दरम्यान पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासनाने समायोजन प्रक्रियेत सुधारणा करताना अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन संरक्षणाची पे प्रोटेक्शन तरतूद स्पष्टपणे लागू केली. त्यामुळे दोन हजार सोळामधील नो वर्क नो पे ही अट नव्या धोरणाशी विसंगत ठरत होती. शासनाचा निर्णय नवा. ह्या विसंगती दूर करण्यासाठी शासनाने तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शुद्धीपत्रक काढत तेरा जुलै दोन हजार सोळा रोजच्या शासन निर्णयातील तरतूद क्रमांक सातमध्ये सुधारणा केली आहे. आता नो वर्क नो पे ही अट रद्द करण्यात आली असून अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांचे समायोजन पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार किंवा प्रचलित शासन धोरणानुसार करण्यात येणार आहे. काय राहणार लागू? शासनाने स्पष्ट केले आहे की वरील सुधारणा वगळता तेरा जुलै दोन हजार सोळा रोजच्या शासन निर्णयातील उर्वरित सर्व निकष, अटी व आदेश पूर्वी पूर्वीप्रमाणे लागू राहतील. कर्मचाऱ्यांना दिलासा. या निर्णयामुळे अल्पसंख्याक शाळांमधील अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. समायोजन प्रलंबित असताना वेतन व थांबवण्याची भीती आता राहणार नसून वेतन संरक्षणासह समायोजन प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या वेतन व रोजगार सुरक्षेला प्रश्नाला काही अंशी दिलासा मिळाला असल्याचे शिक्षण क्षेत्रातून सांगितले जात आहे. परिपत्रक पाहण्याअगोदर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. समायोजनाबाबत महत्त्वपूर्ण सूचना. तीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे महत्त्वपूर्ण शासन निर्णय.
हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.